बिग बॉस मराठीच्या घरात जान्हवीने पॅडी कांबळेंचा अपमान केला. ओव्हर ॲक्टिंग करता असं बोलून जान्हवीने पॅडी कांबळेंच्या कामाविषयी अनादर केला आणि त्यामुळे सध्या सोशल मीडियावरून जान्हवीवर संताप व्यक्त केला जातोय. तर मराठी मनोरंजन विश्वातील कलाकारही जान्हवीवर आपला राग व्यक्त करत आहे. अशातच आता बिग बॉस मराठीच्या घरात 3 आठवडे राहून गेलेली स्पर्धक योगिता हिच्या नवऱ्याने म्हणजेच सौरभ चौगुलेनेही आपला संताप व्यक्त केलाय. सौरभ म्हणतो की आपण काय बोलतोय, कोणाला कितपत कोणत्या थराला जाऊन बोलतोय आणि मुळात कोणाला बोलतोय ह्याचं तरी भान असावं. आता पुन्हा शनिवारी खाली मान टाकून गालातल्या गालात हसून सॉरी म्हणून मोकळं व्हायचं, इतकंच काय ते होणार का? तर कालच्या भागात जान्हवी रडताना दिसली आणि पॅडी कांबळे यांची माफी मागताना दिसली. त्यावरही सौरभ लिहितोय, डोळ्यात ग्लिसरीन तेवढं घ्यायचं राहिलंय आणि तो हसतोय. तर कालच्या भागात जान्हवीच्या रडण्याविषयी आणि पॅडी दादांची माफी मागण्याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.